ऑक्टोबरमध्ये गुलाबाच्या झाडांची छाटणी केल्यानंतर तुम्ही पाहू शकता झाडावरती खूप सारे नवीन असे फुटवे हे आलेले आहेत. झाडावरती असे नवीन फुटवे आल्यानंतर हळूहळू कळ्या देखील यायला सुरुवात होत असते. गुलाबाच्या झाडावरती भरपूर अशा कळ्या फुले येण्यासाठी आता मात्र याला पोटॅशियम व फॉस्फरसयुक्त खत देणे हे गरजेचे असते, तरच झाडावरती भरपूर कळ्या फुले ही लागतील. झाडावरती नवीन फुटवे आल्यानंतर या कोवळ्या पानावरती व छोट्या कळ्यावरती कीड देखील ही लवकर लागते, तर त्यासाठी हे कीटकनाशकाचा फवारा करणे देखील हे आवश्यक आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये गुलाबाच्या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी भरपूर कळ्या फुले येण्यासाठी कोणती खते द्यायची हे पाहणार आहोतच, पण त्याचबरोबर झाडावरती कीड लागू नये म्हणून कोणते कीटकनाशक फवारायचे, झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची या सगळ्या विषयाची माहिती देखील पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. इतर सीझनच्या तुलनेत हिवाळ्यामध्ये गुलाबाच्या झाडाची वाढ ही चांगली होते आणि भरपूर फुले देखील ही लागतात. त्याचबरोबर आता हिवाळ्यात तुम्ही गुलाबाच्या कटिंग लावून खूप सारी रोपे देखील ही तयार करू शकता. गुलाबाच्या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी भरपूर कळ्या फुले येण्यासाठी याला खते देणे हे जसे आवश्यक असते, तसेच या झाडाची ही छाटणी करणे देखील तितकेच आवश्यक आहे. कारण छाटणी केल्यामुळे गुलाबाच्या झाडावरती खूप सारे नवीन फुटवे येतात, नवीन फांद्या ह्या तयार होतात आणि झाडावरती जी पण भरपूर फुले लागतात ती या नवीन फांदीवरतीच ही लागत असतात. जुन्या फांदीवरती फुले ही जास्ती लागत नाही, त्यामुळे झाडाची छाटणी करणे हे आवश्यक आहे. छाटणी केल्यानंतर झाडावरती भरपूर फुटवे येण्यासाठी आलेले जे फुटवे म्हणजे ज्या फांद्या आहेत त्या सुदृढ मजबूत होण्यासाठी याला कोणतेही एखादे नायट्रोजनयुक्त खत देणे हे आवश्यक आहे. तर आज आपण गुलाबाच्या झाडासाठी या शेणखताचा देखील हा वापर करणार आहोत. शेणखतामध्ये हे नायट्रोजनचे प्रमाण भरपूर असल्यामुळे गुलाबाच्या झाडावरती भरपूर फुटवे येतातच, पण आलेले फुटवे हे सुदृढ मजबूत होण्यासाठी याचा चांगला फायदा होतो. मात्र शेणखताचा वापर करताना ते नेहमी जुने आणि चांगले कुजलेले असे घ्यावे. जर तुमच्याकडे शेणखत नसेल तर तुम्ही गांडूळ खत तसेच कंपोस्ट यासारख्या खतांचा देखील हा वापर करू शकता. आता हे जे शेणखत आहे ते गुलाबाच्या झाडाला देण्यापूर्वी झाडाच्या कुंडीतील जी माती आहे ती देखील हलवून मोकळी केल करावी. असे केल्यामुळे आपण दिलेले जे खत आहे ते मातीमध्ये व्यवस्थित मिक्स होते आणि आपल्या झाडाला त्याचा चांगला असा हा फायदा होतो. त्याचबरोबर कुंडीतील माती ही हलवून मोकळी केल्यामुळे कुंडीतील माती ही भुसभुशीत राहते, त्यामुळे आपली झाडे ही चांगली वाढतात. मातीमध्ये ऑक्सिजन खेळता राहिल्यामुळे झाडांच्या मुळांची देखील चांगली वाढ होते. मुळांची चांगली वाढ झाली म्हणजे साहजिकच आपले झाड देखील हे चांगले वाटते. आता आपण हे शेणखत झाडाला देण्यापूर्वी झाडाच्या बुंद्याभोवती अशा प्रकारे गोल वर्तुळ करून घ्यायचे आणि एका झाडासाठी म्हणजे दहा ते बारा इंचाचे एका कुंडीत लावलेल्या झाडाला एक ते दीड मुठी या प्रमाणामध्ये आपल्याला या शेणखताचा वापर हा करायचा आहे. झाडाला आपण ज्या दुसऱ्या वस्तूचा खत म्हणून वापर करणार आहोत ते म्हणजे या लसणाच्या साली आहेत. लसणाच्या साली या झाडांसाठी अतिशय फायदेशीर उपयुक्त अशा आहेत, कारण लसणाच्या सालीमध्ये सल्फर बरोबरच पोटॅशियम, कॅल्शियम, आयर्न यासारखे जे घटक आहेत ते मुबलक प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे आपल्या झाडावरती भरपूर अशा कळ्या आणि फुलेही लागत असतात. लसणाच्या सालीमध्ये सल्फर हे जास्ती प्रमाणामध्ये असल्यामुळे आपल्या झाडांच्या मुळांची वाढ ही चांगली होते. मुळांची चांगली वाढ झाली म्हणजे आपले झाड देखील हे चांगले वाढते. लसणाच्या या सालीचा वापर हा खत म्हणूनच नाही तर कीटकनाशक म्हणून देखील हा केला जातो. तर त्यासाठी ह्या ज्या लसणाच्या साली आहेत त्या आपल्याला दोन दिवस पाण्यामध्ये ह्या भिजत ठेवायच्या असतात, जेणेकरून याच्यातील जी पोषक तत्वे आहेत ते पाण्यामध्ये उतरतील आणि आपल्या झाडाला त्याचा चांगला फायदा होतो. दोन दिवसानंतर हे जे तयार झालेले पाणी आहे ते एखाद्या गाळणीच्या किंवा कापडाच्या साहाय्याने अशा प्रकारे हे गाळून घ्यायचे. म्हणजे आपण या पाण्याचा झाडावरती जेव्हा स्प्रे करतो तेव्हा त्याच्यातील हे जे कण आहेत ते स्प्रे बॉटलमध्ये हे अडकणार नाहीत. आणि हे जे गाळून घेतलेले पाणी आहे त्याचा वापर देखील आपल्याला डायरेक्ट तसाच न करता ते पाण्यामध्ये डायल्यूट करून नंतरच याचा वापर हा करायचा आहे, कारण जे तयार झालेले पाणी आहे ते थोडे स्ट्रॉंग असते, त्यामुळे आपल्या झाडाला नुकसान होण्याची देखील हे शक्यता असते. अशा प्रकारे लसणाचे पाणी तयार करून तुम्ही गुलाबाच्या झाडावरती हा स्प्रे करत राहिला तर झाडावरती कसल्याही प्रकारची कीड ही लागणार नाही किंवा लागली असेल तर ती निघून जाण्यासाठी याचा खूप चांगला असा हा फायदा होतो. लसणाच्या सालीपासून तयार केलेल्या पाण्याचा खत म्हणून वापर करताना महिन्यातून एकदा एका झाडासाठी एक ते दीड मग या प्रमाणामध्ये आपल्याला गुलाबाच्या झाडाला महिन्यातून एकदा हा असा वापर करायचा आहे. याच्या वापरामुळे तुम्ही पाहाल काही दिवसामध्येच आपल्या झाडावरती भरपूर अशा कळ्या आणि फुले लागलेली ही दिसून येतील.